बांदा केंद्र शाळेचा अष्टपैलू विद्यार्थी सर्वज्ञ वराडकरची लक्षवेधी कामगिरी. बांदा येथील PM Shri जिल्हा परिषद केंद्र शाळेत इयत्ता पाचवीत शिकणारा विद्यार्थी व डेगवे येथील रहिवासी असणारा सर्वज्ञ सूर्यकांत वराडकर हा वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करत असून त्याचं कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे अगदी लहान वयापासूनच सर्वज्ञच्या कलागुणांची जोपासना असल्याची जाणीव झाल्यानंतर तो वेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होतो. आतापर्यंत त्याने तालुका, जिल्हा व राज्य, आंतरराज्य तसेच जागतिक पातळीवर वेगळ्या स्पर्धेमध्ये सुयश प्राप्त करून आपल्या शाळेचा तसेच गावचा नावलौकिक वाढवला. सर्वज्ञला लहानपणापासून गायन कलेची आवड असून त्याच्या सुप्त कलागुणांना PM Shri Banda number 1 केंद्र शाळेत व्यासपीठ मिळालं. त्याने वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होत 400हून अधिक बक्षिसं मिळवली. तो उत्तम प्रकारे भजन गायन करतो. त्याने अनेक अभंग गायन स्पर्धेत सुयश प्राप्त केलं. विविध प्रकारच्या ऐतिहासिक तो वेशभूषा साकारून वेशभूषा स्पर्धांमध्ये सर्वज्ञने बक्षिसांची लयलूट केली. संभाजी महाराजांची भूमिका तो हुबेहूब साकारतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करताना अंगावर शहारे निर्माण होतात. जिल्हा व राज्यस्तरीय कथाकथन, काव्यगायन, नाट्यगायन, एकपात्री अभिनय व वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होऊन नैपुण्य प्राप्त केलं. राज्यस्तरीय हस्ताक्षर स्पर्धेतही सर्वज्ञने क्रमांक प्राप्त केला. सर्वज्ञचे संस्कृत भाषेवर प्रभुत्व असून रामरक्षा, श्लोक पाठांतर, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष, मारुती स्तोत्र स्पर्धेतही त्याने सहभागी होऊन सुयश मिळवलं. सर्वज्ञ हा लग्न कार्यात सुमधुर मंगलाष्टक देखील म्हणतो. जागतिक पातळीवर घेण्यात आलेल्या दिवाकर नाट्यछटा स्पर्धेतही सर्वज्ञने सुयश मिळवलं. सर्वज्ञ हा ऑनलाईन विविध स्पर्धांमध्ये सहभागी होत असतो. शालेय विविध स्पर्धा परीक्षेतही सर्वज्ञ प्रविष्ट होत असतो. त्याच्या विविध स्पर्धातील यशाची दखल घेऊन त्याला अष्टपैलू संस्कृती कला अकादमी मुंबई या संस्थेच्या वतीनं अष्टपैलू गुणवंत विद्यार्थी म्हणून त्याला आळंदी येथे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मातृभूमी शिक्षण संस्था यांच्या वतीने सर्वज्ञच्या कार्याची दखल घेऊन गोवा येथील भरगच्च कार्यक्रमात गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या वतीने सन्मानित करण्यात आला. सफर 350 गडकोट संस्थेच्या वतीने मिळवलेल्या अभूतपूर्व यशाबद्दल मुंबई या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सर्वज्ञला त्याचे वडील सूर्यकांत वराडकर व आई श्रेयशी काका चंद्रशेखर व काकी मिलन वराडकर यांचा वारसा तसेच गावातील ग्रामस्थ, डेगवे येथील प्रसिद्ध बुवा तात्या स्वार आदी विविध गुरुजनांचं मार्गदर्शन त्याला मिळतं.
सध्या क्लासिकल संगीताचे धडे वीणा दळवी यांच्याकडून घेतोय. बांदा केंद्र शाळेतही सर्वज्ञला नेहमी मुख्याध्यापक शांताराम असनकर, पदवीधर शिक्षक उदय सावळ, उपशिक्षक JD. Patil, Ranganath Parab, Francis Fernandes, शुभेच्छा सावंत, स्नेहा घाडी, जागृती धुरी, मनीषा मोरे, कृपा कांबळे, प्रसंजित, सुप्रिया धामापूरकर यांचं प्रोत्साहन मिळत आहे.
समय सर्वे रात्रीचा, समय सर्वे रात्रीचा, समय सर्वे रात्रीचा, रात्रीचा, समय सर्वे.
घराकडे तयार केला.
नमस्कार. अष्टपैलू संस्कृती कला अकादमी मुंबई आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी भाग घेतला असून माझे नाव सर्वज्ञ सूर्यकांत वराडकर, मुक्काम पोस्ट बांदा, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. शाळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा बांदा नंबर 1, इयत्ता 5वी. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन. नफरत की भावनाओं को भी बड़े प्यार से सहलाते हैं, मोहब्बत के इस मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आपण, भारतीय आहोत आपण. स्वतंत्र म्हणजे काय? तर स्वतंत्र म्हणजे मुक्तपणा, स्वतंत्र म्हणजे हक्क अधिकार, स्वतंत्र म्हणजे मोकळी. इंग्रजांनी येथे दडपशाही कारभार चालविला. इथल्या सर्वसामान्य माणसाला गुलाम म्हणून विकलं. इथल्या साधन संपत्तीची लूट करून इंग्लंडला घेऊन गेले. इथल्या शेतकऱ्यावर जबरदस्त कर लादले. आया बहिणींवर अत्याचार केले. धर्म परिवर्तन केलं. इंग्रजांच्या अत्याचारातून देशातील जनतेची सुटका करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आणि शेकडो स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, मंगल
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.